नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघू शकताय मस्त झणझणीत आणि तरीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. मटणाचा अळणी रस्सा न करता अगदी झटपट असा हा मटणाचा रस्सा तयार होतो आणि भाकरी चुरून खायला तर एक नंबर असा हा लागतो. मटणाचा रस्सा तयार करण्यासाठी सगळ्यात पहिला मी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी एक वाटी किसलेलं सुकं खोबरं सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून थोड्याशा तेलामध्ये थोडा लालसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. अर्ध्या इंच आल्याचे तुकडे, 8-10 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, एक चमचा जिरं, एक दालचिनीचा तुकडा, अर्ध चक्री फुल आणि 1.5 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं पाणी घालून चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार झालेलं आहे. मटणाचा रस्सा तयार करण्यासाठी भांड्यामध्ये 2 छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा मी मस्त असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आता हळद घालू एक छोटा चमचा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू. हळद मीठ तेलामध्ये थोडं परतून घेऊ. हळद मीठ तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये आता अर्धा किलो मटण स्वच्छ धुतलेलं घालू आणि मटण एक 3-4 मिनटं असंच तेलामध्ये परतून घ्यायचं हळद मिठामध्ये. सुरुवातीला यामध्ये कोणतेही मसाले घालायचे नाहीत, असंच फक्त हळद मिठामध्ये मटण चांगलं परतून घ्यायचं. म्हणजे तेलामध्ये मटण चांगलं परतलं जातं आणि मटणाचा रस्सासुद्धा मस्त असा चवीला लागतो. एक 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर बघू शकताय मटणाचा कलर बदललेला आहे. मटण चांगलं तेलामध्ये किंवा हळद मिठामध्ये परतून घेतलेलं आहे. आता हे मटण आपण वाफेवरती थोडंसं शिजवून घेऊ. तर गॅस बारीक करून एक 5 मिनटासाठीच मी फक्त झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे मटणाला त्याचं त्याचं अजून पाणी सुटतं आणि वाफेवरती मटण थोडं शिजलं जातं. तर बघू शकता एक 5 मिनटं झालेले आहेत आणि मटणाला पाणी सुटलेलं आहे. चमच्याने आता मिक्स करून घेऊ आणि यामध्ये लाल तिखट घालू. तर इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 4 चमचे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट तुम्ही वापरू शकता आणि तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1.5 चमचा मी मटण मसाला घातलेला आहे. आता आपण लाल तिखट आणि मटण मसाला मटणासोबत थोडं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. म्हणजे कट किंवा तरी मटणाच्या रश्श्याला मस्त अशी येते लाल तिखट चांगलं तेलामध्ये परतून घेतल्यामुळं. बारीक गॅसवरतीच परतायचं म्हणजे करपत नाही. तर मस्त असं बघू शकताय मी लाल तिखट मटणासोबत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू.
आणि हे वाटण 4 ते 5 मिनिटांसाठी चांगलं मटणासोबत परतून घेऊ. म्हणजे वाटणाची कच्ची चव मटणाच्या रश्श्याला लागत नाही आणि मटणाचा रस्सा मस्त असा चवीला लागतो वाटण चांगलं परतून घेतल्यामुळं. तर बघू शकताय मस्त असं वाटण मी परतून घेतलेलं आहे मटणासोबत. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर तुम्हाला जेवढा हा रस्सा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण जेवढा रस्सा हवा आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं, कारण मटण आपण भांड्यात शिजवत आहोत. भांड्यात मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आता पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे चमच्याने. चवीनुसार थोडंसं मीठ मी अजून घातलेलं आहे. आता बारीक गॅसवरती याला एक चांगली उकळी येऊ देत, म्हणजे कट मस्त येतो बारीक गॅसवरती उकळी आल्यामुळे. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे, कटसुद्धा मस्त असा आलेला आहे. आता मटण आपण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर यावरती आता ताट ठेवलेलं आहे. ताटामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. म्हणजे रश्श्यामधलं जर पाणी आटलं तर हे गरम पाणी आपण रश्श्यामध्ये घालू शकतो. आता गॅस बारीक करून मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. मटण शिजायला 40 ते 45 मिनटं लागतात. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय जवळजवळ 40 ते 45 मिनटं झाल्यानंतर झणझणीत आणि तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. रश्श्याला कट किंवा तरी मस्त अशी आलेली आहे. हा गरम गरम झणझणीत असा मटणाचा रस्सा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी चुरून खायला एक नंबर असा लागतो. मटणसुद्धा चांगलं मऊ असं शिजलेलं आहे. मटण जर जून असेल तर मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. तर मस्त झणझणीत असा मटणाचा रस्सा अगदी कमी साहित्यात कमी मसाल्यामध्ये झटपट असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही मटणाच्या रश्श्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.